जय शिवराय मित्रांनो, मी Sagar Madane, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तर सध्या मी आहे सातारा जिल्ह्यातल्या फलटण तालुक्यातील वाठार निंबाळकर या गावामध्ये. खरं तर फलटण संस्थान आणि छत्रपती घराणं यांचं अतिशय जिव्हाळ्याचं नातं होतं, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिल्या पत्नी आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या मातोश्री सईबाई राणी साहेब यांचं माहेर म्हणजे फलटण संस्थान आणि फलटण शहरामध्येच छत्रपती शिवाजी महाराजांच्या सासरवाडीचा म्हणजेच सईबाई राणी साहेबांच्या माहेरचा जुना राजवाडा आजही आपल्याला पाहायला मिळतो, तो म्हणजेच मुधोजी मनमोहन राजवाडा. आणि त्या राजवाड्याच्या पूर्ण देखभालीची जी काही जबाबदारी आहे ती आज सुद्धा नाईक निंबाळकर घराण्याचे वंशज म्हणजेच सईबाई राणी साहेबांचे वंशज आजही त्या ठिकाणी करत असतात. आणि फलटणपासून दहा ते बारा किलोमीटर अंतरावरती वाठार निंबाळकर नावाचं एक गाव आहे. त्या गावामध्ये आपल्याला वाठारच्या नाईक निंबाळकर घराण्याचे नऊ वाडे पाहायला मिळतात. म्हणजे गावामध्ये प्रवेश केल्यानंतर एका बाजूला आपल्याला एक भव्य वेस पाहायला मिळते. त्या वेशीच्या बाजूनं संपूर्ण गावाला म्हणजे सध्याचं जे गाव आहे वाठार निंबाळकर या गावाला पूर्वी तटबंदीचा भुईकोट असेल आणि त्या भुईकोटाच्या आतमध्येच एक नाही तर तब्बल नऊ वाडे आपल्याला आजही पाहायला मिळतात. त्यातल्या काही वाड्यांची सध्या थोडीशी पडझड झालेली आहे, परंतु सहा ते सात वाडे त्यांचं जुन्या काळातलं प्रवेशद्वार, त्याची तटबंदी, जुने बुरुज हे सगळं काही आपल्याला अजूनही पाहायला मिळतं. तर या गावामध्ये आपण वाठारच्या नाईक निंबाळकर घराण्याचे नऊ वाडे आणि त्याचसोबत त्यांचा भव्यदिव्य अशा स्वरूपाचा इतिहास सुद्धा जाणून घेणार आहोत. या वाड्यांचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे या वाड्यांच्या आतमध्ये जुन्या काळातल्या विहिरी आपल्याला पाहायला मिळतात, भुयारी खोल्या पाहायला मिळतात, तटबंदीच्या आतमधले जे जुने मार्ग आहेत ते सुद्धा आजही पाहायला मिळतात. आणखी बऱ्याच गोष्टी आहेत ज्या तुम्हाला या वाड्यांमध्ये पाहायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि वाठारच्या नाईक निंबाळकर घराण्याचे जुने वाडे कसे आहेत ना ते पाहण्यासाठी जाऊयात.
वाठार निंबाळकर हे गाव सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यात असून फलटण शहरापासून साधारणतः आठ किलोमीटर अंतरावरती आहे. गावाच्या सर्वात मोठ्या ऐतिहासिक वैभवाचे साक्षीदार असलेले हे प्रवेशद्वार म्हणजे गावाची मुख्य वेस.
वाठार निंबाळकर गावामध्ये सध्या आपण पोहोचलोय आणि गावामध्ये आल्यानंतर आपल्याला एका बाजूला ही जुनी वेस पाहायला मिळाली. अतिशय भव्य दिव्य अशा स्वरूपाची ही वेस आहे. म्हणजे अंबारी सकट एखादा हत्तीसुद्धा सहज या प्रवेश मार्गामधून आतमध्ये जाऊ शकतो, इतकी भव्य दिव्य अशा स्वरूपाची ही वेस आहे. श्रीमान रायगड किल्ल्यावरती नगारखान्याची वेस आपल्याला जशी भव्य दिव्य पाहायला मिळते ना, अगदी त्याच पद्धतीची वेस आपल्याला या गावामध्ये या ठिकाणी पाहायला मिळते. आणि आतल्या बाजूला जो आपल्याला एक मुख्य वाडा पाहायला मिळतोय, असे नऊ वाडे आपल्याला याच वेशीमधून आतमध्ये गेल्यानंतर पाहायला मिळतील. फार सुंदर अशा पद्धतीचे हे सगळे वाडे आहेत.
साधारणतः अडीचशे वर्षापूर्वी वाठारच्या नाईक निंबाळकर घराण्यातील अतिशय कर्तबगार व्यक्ती कुशाजीराव नाईक निंबाळकर यांनी याच वेशीच्या आतमध्ये आपल्या नऊ मुलांसाठी नऊ स्वतंत्र वाडे बांधले. या प्रवेशद्वारातून आत जाताच उजव्या बाजूला हे प्रभू श्रीरामचंद्रांचे जुने मंदिर पाहायला मिळते. या मंदिराच्या शेजारीच एक जुनी विहीर देखील होती.
वाठार निंबाळकर गावातील जी वाड्याची मुख्य वेस आहे इथं मागच्या बाजूला, ते वेसीमधून आपण आतमध्ये आलोय आणि त्यानंतर आपल्याला उजव्या बाजूलाच हे श्रीरामांचं मंदिर पाहायला मिळालं. खरं तर फार सुंदर मंदिर आहे आणि जुन्या काळातलंच आहे, पण अडचण अशी आहे की इथून सध्या आपण आतमध्ये नाही जाऊ शकत, कारण मंदिराला कुलूप लावलंय. इथं हे नवीन गेट बसवलंय, दिसून येत आहे लगेच आपल्याला, आणि त्याची जी चावी आहे ते सध्या इथं उपलब्ध नाही आहे, त्यामुळे आपण सध्या आतमध्ये जाऊन हे मंदिर नाही पाहू शकत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जवळपास तेवीस एकर परिसरामध्ये या ठिकाणी नऊ वाडे आपल्याला पाहायला मिळतात आणि त्याची जी बाहेरची तटबंदी आहे, जी मुख्य वेस आहे ती इथं आहे. आणि याच्या आतमध्ये म्हणजे तुम्ही बघू शकता या बाजूला काही पडझड झालेला वाडा आपल्याला पाहायला मिळत आहेत. इकडे एक मुख्य वाडा दिसतोय. असे नऊ वाडे या ठिकाणी आहेत.
मुख्य वेशीच्या आतमध्ये असलेला हा नऊ बुरुजांचा सर्वात भव्य वाडा. या वाड्याचे प्रवेशद्वार अतिशय सुंदर असून प्रवेशद्वाराच्या वरच्या बाजूस पूर्वी नगारखान्याची इमारत होती.
या प्रवेशद्वाराची भव्यता पाहता वाठारच्या नाईक निंबाळकर घराण्याच्या वैभवशाली इतिहासाची सहज प्रचिती येते. त्या काळी श्रीमंत कुशाजीराव निंबाळकर यांनी तब्बल तेवीस एकर परिसरात असे नऊ वाडे बांधले होते. त्यांची नऊ मुले या वाड्यांमध्ये राहत होती. या नऊ कुटुंबांपैकी एक कुटुंब नंतरच्या काळात ग्वाल्हेर राज्यात स्थायिक झाले. त्या ठिकाणी त्यांना सरदार बनवण्यात आले. सध्या या नऊ वाड्यांपैकी दोन वाड्यात नाईक निंबाळकरांचे वंशज राहतात, तर इतर वाड्यांची प्रचंड पडझड झाली आहे. मुख्य प्रवेशद्वारातून आत जाताच तीन मजली बांधकाम असलेली नगारखान्याची इमारत पाहायला मिळते. मात्र यातील तीनही मजले सध्या अखेरच्या घटका मोजत आहेत.
वेशीमधून आतमध्ये आल्यानंतर जो एक पहिला मोठा वाडा आपल्याला पाहायला मिळतो ना, त्या वाड्याच्या मुख्य प्रवेशद्वारामधून आतमध्ये आपण प्रवेश केलाय आणि त्या प्रवेशद्वाराच्या बाजूचे जे काही बांधकाम आहे म्हणजे आतल्या बाजूने आपल्याला तीन मजली बांधकामाचा अवशेष आजही पाहायला मिळतं. आणि ते जे तीनही मजले आहेत त्यांची पूर्ण पडझड झालेली, अजूनसुद्धा काही लाकडी जे काही बांधकाम होतं म्हणजे लाकडी मेढा वगैरे होतं ते आपल्याला अजूनही पाहायला मिळत आहेत. त्याच्यावरचं सुरेख कोरीव काम आजही पाहायला मिळतंय. आणि जे तीन मजले होते त्या मजल्यांवरती जाण्यासाठी जो जिना होता तो या ठिकाणी आहे. पाहू शकता इथून पूर्ण असं मातीचा जिना आहे, म्हणजे लाकडी पायऱ्या होत्या आणि त्याला चुन्यानं वगैरे सारवलेलं होतं, म्हणजे प्लास्टर केलेलं होतं, ते आजही आपल्याला पाहायला मिळत आहे. तुम्ही बघू शकता इथून अशा पद्धतीच्या पायऱ्यांचा आपल्याला मार्ग दिसून येतोय. इथून वरती जायचं आणि तिथून खरं तर लाकडाचं बांधकाम जे होतं ते ढासळलंय आणि तिथून पुन्हा वरच्या मजल्यावरती जाण्यासाठी सुद्धा असाच पायऱ्यांचा मार्ग आहे. तर आता आपण इथून जाण्याचा प्रयत्न करूयात. खरं तर विषय असा आहे की इथला जो मार्ग आहे ते पूर्ण असा ढासळलेला आहे. तुम्ही पाहू शकता इथून वरच्या बाजूचं हे जिन्याच्या वरच्या बाजूचं लाकडाचं जे काही जुनं बांधकाम होतं ते अजूनही दिसून येत आहे. आणि इकडे बघू शकता हे पूर्ण असं भिंतीवरचं कोरीव काम अजूनही आपल्याला दिसून येत आहे. इथे वरच्या बाजूला सुद्धा दिसत असेल. ही जी वाड्यामधली जी जागा होती ती तीन मजली होती आणि त्या तीनही मजल्यांचं बांधकाम इथे आपल्याला पाहायला मिळतंय. पण त्याच्यावरचं जे काही लाकडी छत वगैरे होतं ते पूर्ण ढासळून खाली कोलमडून पडलेलं आहे. बरीच वर्ष झाली या वाड्याच्या बांधकामाला आणि कोणीही राहत नसल्यामुळे सध्या दुर्दशा आहे या वाड्याची. असे एकूण नऊ वाडे आपल्याला याच ठिकाणी पाहायला मिळतात. ते सगळे वाडे आपण पाहणारच आहोत. आणि त्या बाजूला एक विहीर आहे, फार सुंदर विहीर आहे.
वाड्याच्या आतील बाजूस ही घडीव पायऱ्यांची आकर्षक विहीर आहे. याच विहिरीतील पाण्याचा वापर पूर्वी वाड्यातील लोक पिण्यासाठी करत असावेत.
वाड्याच्या आतल्या बाजूला जी विहीर आहे ना त्या विहिरीमध्ये सध्या आपण आहोत. आणि बघू शकता असा पायऱ्यांचा मार्ग आहे त्या विहिरीच्या पाण्यापर्यंत उतरण्यासाठी फार सुंदर मार्ग आहे. आणि त्या बाजूने आपल्याला विहिरीतला जो पाण्याचा मुख्य भाग आहे तो पाहता येतो. बघू शकता इथे हे सगळं बांधकाम. आणि इथे पूर्वी मोठ लावण्याची सुद्धा व्यवस्था होती, ते आपल्याला इथं सहज लक्षात येईल. सध्या मी ज्या ठिकाणी उभा आहे इथं पूर्वी मोठ लावण्याची व्यवस्था होती, सध्या मात्र एका बाजूचं हे जे काही दगडी बांधकाम आहे ते थोडंसं ढासळलंय आणि या विहिरीच्या आतमधलं पाणी आपल्याला इथूनच पाहायला मिळतंय. तुम्ही बघू शकता ही जी वाड्याची तटबंदी आहे त्या तटबंदीला काही भुयारी मार्ग सुद्धा आहेत, इथून दिसतंय आपल्याला. आणि इथे आपल्याला भुयारी खोल्यांचा अवशेष पाहायला मिळतंय. म्हणजे आश्चर्य वाटेल, लांबून पाहताना इथं काहीच नाही असं वाटतंय, पण इथं खालच्या बाजूला काही खोल्या आहेत. तुम्ही बघू शकता इथं एक दगड इथला निसटलाय, त्यामुळे दिसून येत आहे. म्हणजे तळघर वगैरे जे आपण म्हणतो ना, जुन्या काळामध्ये वाड्यांच्या सगळ्यात जमिनीच्या खालच्या भागामध्ये तळघर असायची आणि तसं ते तळघर आपल्याला वाठारच्या या वाड्यामध्ये सुद्धा पाहायला मिळतंय. वाड्याची जी तटबंदी आहे ना, त्या तटबंदीवरती जाण्यासाठी सुद्धा पायऱ्यांचा मार्ग आहे जो आपल्याला इथे दिसेल. फार उंच मार्ग आहे, कारण तटबंदीच तेवढी उंचीवरती आहे. या वाड्याला एकूण नऊ बुरुज आहेत आणि सगळे बुरुज इतके भक्कम आहेत ना की इतक्या वर्षानंतर अजून सुद्धा ते आपल्याला व्यवस्थितच पाहायला मिळत आहेत. त्यातला हा एक बुरुज आहे, वरच्या बाजूने असा दिसतोय. लहानशा विटांचं बांधकाम जे की शिवकाळानंतरच्या कालखंडामध्ये असं खाली दगडाचं बांधकाम आणि वरती विटांचं बांधकाम असायचं.
या मुख्य वाड्याच्या बाजूलाच आणखी आठ वाडे होते. यातील बहुतांशी वाडे सध्या पडझड झालेल्या अवस्थेत आहेत.
या वाड्यात आजही निंबाळकरांचे वंशज राहतात, त्यामुळेच या वाड्याचे मूळ बांधकाम आजही व्यवस्थित पाहायला मिळते. या वाड्यापासून जवळच कुशाजीराव नाईक निंबाळकर आणि त्यांच्या पत्नीचे समाधी मंदिर पाहायला मिळते. जवळच जुन्या काळातील विठ्ठल रुक्माईचे मंदिर देखील आहे. विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराच्या मागील बाजूस आणखी एक सहा बुरुजांचा भव्य वाडा आहे.
वाठार निंबाळकर गावामध्ये आपण जे वाडे पाहतोय ना, एका बाजूला आपल्याला वाड्यांच्या मागच्या बाजूला एक ओढा पाहायला मिळतोय आणि त्या ओढ्याच्या काठावरतीच आपल्याला हे जुनं महादेवाचं मंदिर पाहायला मिळतंय. खरं तर या मंदिराच्या समोर या बाजूला एक समाधी मंदिर सुद्धा आहे.
काळाच्या ओघात या वाड्यांची सध्या पडझड झाली असली तरीही नाईक निंबाळकरांच्या गौरवशाली इतिहासाचा वारसा सांगत हे वाडे आजही उभे आहेत. या वाड्यांमधील दगडी बांधकाम आणि लाकडावर केलेलं सुरेख कोरीव काम खरोखर पाहण्यासारखं आहे.
वाठारच्या निंबाळकर वाड्याची ही शेवटची वेस आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे जी आपण सुरुवातीला पाहिली ती मुख्य वेस होती, त्याच्या तुलनेनं ही लहान वेस आहे, पण त्याचे कमान आणि बाजूची दगडी तटबंदी अजून सुद्धा व्यवस्थित दिसते. आणि आणखी एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट इथं अशी, ती म्हणजे इथं असलेली एक सुंदर विहीर. तुम्ही बघू शकता, घडीव दगडामधली ही विहीर आहे आणि या विहिरीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी आहे. बाजूनेच ओढा आहे, त्यामुळे पाण्याची इथं काहीच अडचण नसावी. तर ही आहे या गावाच्या बाहेरच्या बाजूला जी एक शेवटची तटबंदी आहे, शेवटची वेस आहे, त्या वेशीला खेटूनच असलेली जुनी विहीर पाण्याने पूर्ण तुडुंबाशी भरली आहे. त्या बाजूला विहिरीत उतरण्यासाठी पायऱ्या सुद्धा आहेत आणि विहिरीत साप सुद्धा एक.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की आम्हाला सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात लवकरच.